तर नमस्कार मित्रांनो, मी सिद्धेश गाडे devgad cha dadu आपल्या मालवणी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचा मनापूर्वक स्वागत करते. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी मी खेळा केलाय. गाव गावात पोरं पोरत लहान लहान त्यांच्यासोबत आता खेळाक इलय. ते पहिले इले आहेत पुढे, मी मागणं इलय आता. तर आजचा व्हिडिओ कसं होईल माका कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करू. तर मंडळींनी ह्यो रस्तो गेलो सरळ बौद्धवाडीत गेलेलो असा. आणि या साईडला पोर खेळतात आणि ह्यो पंचायत आमची गावची पंचायत हा थंय ना खालती रोड इलो असा. तर चला तर ग्राउंडवर जाऊया. पोर कोण कोण आहेत ते तुमका ओळख करून देतोय. त्या ठिकाणी पहिले मॅची व्हायचे, आता गावात कोण पोरं नाही आहेत त्यामुळे मॅची होत नाही आहेत. लहान पोर येतात खेळाक. माहिती मराक बघता काय हो, त्या साईडला लहान पोरं खेळतात. तकडनं पण शाळेकडनं वाट होती, पण मी खालना रस्ता नेलाय. तर ह्यो वेदो असा पुढे गणू हा, पुढे जाऊया. असती असती सर्कल मध्ये खेळतात दगड लावून. सर्कल जवळ झालो रे. ह्यो चेतनो असा, ह्यो आयुष, ए भिवाचे, ह्यो सोनू, ह्यो बॅट घेऊन ललित असा. ह्याचं नाव काय चंदन,
तो बा तिकडे दुखापत झाला आमच्या पिढीला दुखापत झाला तिकडे.
ह्याचं नाव काय बबलू, ह्यो गंदो बाबा, आणि याच्या पायाक लागलो तो विनो.
आणि पाय
हा बघा रक्ता बोंबाळा केल्यान.
चल माती टाक चल. बॉल बॉल आणि बॉल तो बॉल तो करा जा आयुष तो बॉल तो
माती लाव, माती लाव. या जाधवांचं घर आणि याकडे मेस्त्री आहेत वरती. या साईडला बौद्धवाडी असा.
तेवढे ते फिल्डिंग करवले मेले अबे.
खेळा लवकर चला रे. स्ट्राईकला ललित आणि नॉन स्ट्राईकला पारकर असं. बॉलिंग टाकतं बबलू. हा परकल.
वाईट अरे अरे वाईट अरे
ए रिव्ह्यू घेतोय थांब. अय्या दाखवताय.
शॉट रे.
ठोक ठोक ठोक.
ए थांब
आउट रे.
थोडूचा आदर कॉल दे ना भावा, त्या अर्धे नोचे पुढे काय देतो.
हम्म. चांदोशे गावातलो मेन बॅट्समन असा.
ए आब्या तू बोलतोय.
टाक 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 टाक. षटकार.
ए दगडावर उडलो,
हात मारता ब,
दगडावर उडलो रे.
हात मारता. तकड्या काय जात, भूतू येऊन खेळ. नो धाव. आउट.
टमाटर
टप्पा कॅच आउट.
खेळ रे, स्कोर आहे याच्यात.
मार ना.
काय लोक लोक खेळायचा ना या. कशा किलो काय समजलं नाही.
हे काय आम्हाला खेळता घी बाहेर नाही गेलो.
एक आहे एक चौथा नो
नो नाही.
नाही तो पाय दिला त्याचा.
ह्याच्या असं गेले असते. मेन बॅट्समन आज आंदेशीतलो. बघूया काय करता. हा माझा फुटला असता आता.
गो बॅट ठेवीत नाही.
सोन्या सरळ टाक बॉलिंग. हा सोनूचा आता बॉलिंग टाकता. गंदू स्ट्राईकला. नो बॉल मेल्या हायचे बॉल टाकतात मग.
ए या चालता रे.
तसं रव रव रव. ए गंद्या मार.
ए साईड लावडे काय नाही, डाव्या साईड बदल, डाव्या साईड बदलता.
हा मार मार. चल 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 चल. आउट झालो.
ये थांब, ये का बस. ये थांब, ये तू उतार.
आता स्ट्राईकला चेतन पारकर आणि नॉन स्ट्राईकला गंधर्व आणि बॉलिंग टाकता वेदो. आणि उतुंग मारलेला चौका डाबारा खानखानीत. <laughs> गजगज आणि धरून नाही तर बालियो घातल्या मग केवढं सोनी
बेचाळीस होय ते बेचाळीस. किती रन झाले? बारा तरी झाले. बेचाळीस सोळा झाले ना? सोळा झाले, सोळा सोळा झाले.
मारू घेता आधी खेळा घेता. नो नो बॉल टाकलाय नो नाही तर ना काय देतलं.
सेंटीमीटर माहिती तुका?
चौकार.
बिल्डिंग रे अरे
चंदनान सोडलेला डाबरला खनखनीत चौकार. खट रवता बुवा. आउट होता काय मारक पुढे आता. नाही रे खेळ खेळ.
स्ट्राईकला गणू असा, नॉन स्ट्राईकला चंदन आणि विनो ओव्हर ओव्हर टाकता. बबलू विकेटी असा.
नाही रे, हो बघ, हो बघ. नाही नाही, तो बॉल बाकी नो म्हटल्यार नो. आता म्हटलं नाही म्हणून जरा वेळ.
नो दिला ना मग आला.
बघलाय नाही मी.
टाक टाक ए तो मारता इकडे खया काजीन तू तो फका चोर तो बघा गावातले बघतले सगळे व्हिडिओ तुझो. थांब वेद्या. हो बघा काजीर दगड मारता. हो बघा, हो काजीर दगड मारता बघा वेदो वारगांचो.
पाच बॉल चार.
झाली ओव्हर. मंडळी एकच चार वय असत. ललित खेळता असा बघूया. आणि ते झाले ना आणि हरलो असा ललित. चला खेळ खेळ लवकर, चला चला लवकर चला, कमॉन बॉईज.
नाही नाही, क्लोज मी करतोय, क्लोज मी क्लोज. माका बाहेर राहायचा रे, तिकडा काय सांगा.
बघले कोण सांगायचं
शाबा शाबा शाबा, धाव रे.
धाव असा काय त्या
पाच बॉल दहा, पाच बॉल दहा, पाच बॉल दहा.
बॉलिंग बॉलिंग गंद्या बॉलिंग. टाक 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 लवकर, चल चल चल. चला चला सामन्याला सुरुवात.
नो रे,
बरोबर बरोबर बरोबर. टाक टाक टाक.
हाय. ए ए नो रे, काय मेले आता तो.
संध्याकाळच्या सात वाजले तरी पोर काय चाळवत नाही, अजून खेळतात. हे बघा घरा जायचं नावच नाही घेतात. मंडळींनो काळोख पण भरपूर होतील हा, बघू शकतास. ए चला ए लवकर खेळा मेलो नो, काळोख झालो हा. किती वयत वयत किती किती बॉल आहे? ए नो तो आयतेशे बॉल. तर मित्रांनो यांची मॅच आता संपली सव्वा सात वाजता. आता सगळे चालले घरागत. तेव्हा पुढे चलतात, बाकीचे ते मागे खेळतात अजून, त्यांका पॉट नाही भरला त्यांचा. तर व्हिडिओ आजचं कसं झालं माका कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आणखी नवीन व्हिडिओत. Tata bye bye.